नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण आहोत वाडा भिवंडी मनोर रोडला जोडणारा बायपास रस्ता म्हणजेच चिंचघर, डोंगस्ते, बुधावली, देवघर ते मार्गे जाऊन खानिवलीला जोडणारा हा रस्ता आहे. तर अशा या बायपास रस्त्याची अवस्था आपण बघू शकतायत. पावसाळा अगोदर रस्ता बनवला आणि आता मात्र झालेला खराब रस्ता. पाऊस आला धावून, रस्ता गेला वाहून. या रस्त्याची कहाणी, हे रस्ते खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता, ठेकेदारांचं करायचं काय? बिलं करोडो रुपयाची काढली गेली आणि ही बिलं काढून देणारे अधिकारी ज्यांच्या सहीनं बिलं निघाली यांच्यावर मात्र कडक कारवाई झाली पाहिजे. प्रशासनाकडे ही मागणी MASHAL न्यूजकडनं आम्ही करत आहोत. लोकसुद्धा त्रस्त झालेली आहेत आणि अतिशय या ठिकाणी भ्रष्टाचार या रस्त्याच्या कामकाजामध्ये झालेली यात काही शंका नाही, कारण खडीवर आलेली आहे आणि रस्त्यात खड्डा, खड्ड्यात रस्ता आहे. अतिशय लाजीरवाणी गोष्ट हा रस्ता बनवला आहे. ज्यांनी, ज्या ठेकेदारांनी, ज्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची बिलं सँक्शन केलेली आहेत यांच्यावर मात्र कारवाई झाली पाहिजे. आणि आंदोलक मात्र या ठिकाणी त्या पद्धतीने आंदोलन करतील का? एक स्वाभिमान संघटना ती मात्र पुढे होऊ पाहते, बाकीच्या संघटनांनी सुद्धा पुढे आले तर या वाडा तालुक्यातील अशा रस्त्यांचा नक्षा मात्र बदलायला वेळ लागणार नाही. पाहत राहा, ऐकत राहा रस्त्यांची कहाणी. वाडा तालुक्यातील देवघर कुडूस रस्ता हा बायपास खराब झाला रस्ता. MASHAL न्यूज, मी पत्रकार सूरज पाटीलसह.